नमस्कार, मी kiran nimbhore. खरं तर स्पर्धा परीक्षार्थींच्या समस्या जाणून घेण्यासाठी आम्ही सातारा, सांगली, कराड आणि कोल्हापूर असा एक दौरा करतोय. नक्की आता आम्ही आज साताऱ्यामध्ये आहोत आणि साताऱ्यातली ही जी काही आपण पाहतो कृषी गंगा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे, इथल्या विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत नक्की आपण जाणून घेऊयात. काय तुम्ही सातारा आता पुण्यापासून 100 किलोमीटर आहे, बरेच विद्यार्थी पुण्यात अभ्यास करतात, तुम्ही साताऱ्यात अभ्यास करताय, नक्की अभ्यास करत असताना काय अडचणी जाणवत आहेत सध्या?
सर, पुण्यात न जाण्याचं कारण म्हणजे एक तर आर्थिक अडचण असते मुलांची आणि MPSCचं जे एक लाँग प्रोसेस आहे या, म्हणजे एक 1.5 ते 2 वर्ष जाहिरातच कंप्लीट होत नाही एकतर. आता मी माझी स्किल टेस्ट होती मुंबईला, स्किल टेस्टला गेलतो, 1 तारखेला होती, 9चं रिपोर्टिंग होतं माझं आणि 1 वाजेपर्यंत मला कळालंच नाही काय आम्हाला आत का म्हणून घेत नाहीत ते. आणि सचिव मॅडम आल्या तिथं, त्या आल्या म्हणजे ते पण चांगलं आहे बाबा, त्यांनी एक अधिकार रिस्पॉन्स, अधिकाऱ्याची बाबा जाणीव ठेवून, त्या पदाची जाणीव ठेवून त्या तिथं आल्या आणि मुलांसाठी तिथून बेलापूरमधून त्या पवईला आल्या आणि त्यांनी 1:30 वाजता डायरेक्टली सांगितलं की आम्ही या दिवसाच्या चारही शिफ्ट आणि उद्याच्या दिवसाच्या चारही शिफ्ट कॅन्सल करत आहे.
रिस्पॉन्स दिला तेवढा.
तर मग हे कुठेतरी MPSC चुकतंय. तुम्ही बोलवताय मुलांना महाराष्ट्र कानाकोपऱ्यातून एकाच ठिकाणी बोलवताय आणि बरं तुमच्याकडे सोयी पण आहे विभागावरती, तुम्ही ते एक्झाम घेऊ शकता, TCSची सेंटर आहेत विभागावरती, तर ते तशी एक्झाम विभागावरती न ठेवता त्यांनी मुंबईला ठेवली आणि महाराष्ट्रातून आलेल्या बऱ्याच मुलांचं आर्थिक नुकसान, मानसिक नुकसान नाही होतंय, ती झळ सोसावी लागते मुलांना सर. तर ते कुठेतरी नाही झालं पाहिजे. आणि
हे आर्थिक नुकसान जे झाले ते गव्हर्नमेंटनी किंवा MPSCने भरून द्यायला पाहिजेत का?
हां, पोरांची मागणी होती तशी, पोरं बोलत होते तिथं, आता मी पण होतो
नाही, निश्चित द्यायला पाहिजेत, कारण TCS कडे जर कॉन्ट्रॅक्ट दिले, MPSC चूक नाही त्याच्यात. आता TCSला कॉन्ट्रॅक्ट दिले ही चूक आहे का नाही आपण हे म्हणू शकत नाही, पण TCSची जर चूक असेल तर TCSने नुकसान भरपाई विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे, ही माझी वैयक्तिक मागणी आहे.
नाही, पोरांची पण तशीच मागणी आहे, कारण की नाही मी स्वतः वैयक्तिक 2000 रुपये दुसऱ्याकडून घेऊन तिथं एक्झामसाठी गेलतो आणि तो फटका बसतोय ना विद्यार्थ्यांना, बाबा आपलं घरचं घरखर्च भागवून घरचे कसे तरी देत आहेत, त्यांना पोटाला चिमटा घेऊन ते पैसे इथं पोरांना प्रोव्हाइड करतायत आणि तो पैसा कुठेतरी वेस्टच जातोय. तिथून जाऊन काहीच न करता आम्ही तिथे इथं आलो माघारी. आता डबल 10 तारखेपासून 13 तारखेपर्यंत त्यांनी शेड्यूल ठेवलेलं आहे, ते बोलवलेलं आहे, तर ते तरी कुठेतरी योग्य प्रकारे झालं पाहिजे असं पोरांची मागणी आहे.
बरोबर बरोबर. मॅडम तुम्ही काय सांगाल,
मी मुलींच्या फिजिकलबद्दल बोलेन PSIच्या, की त्यांनी जे क्रायटेरिया आत्ता केला आहे क्वालिफायसाठी तो रद्द केला पाहिजे. कारण की सगळ्यांचीच ॲबिलिटी नसती की एवढं क्वालिफाय होऊन तुम्ही व्हाल आणि कोणी कोणी इकडे थेरीमध्ये जास्त मार्क्स पाडतात पण फिजिकलला एवढं अटेम्प्ट नाही करू शकत. मग त्यांनी ते जरा त्यात रिलॅक्सेशन दिलं पाहिजे.
काय अडचणी येतात फिजिकल करताना?
फिजिकलला मुलींना म्हणजे शारीरिक अडचणी मुलींच्या असतात मेन, म्हणजे त्यांचे सगळे प्रॉब्लेम्स बघून त्यांना एक तर करायचं असतं आणि त्यात फिजिकलच्या डेट अशा ढकलतात पुढे.
आणि मग त्याच्यामुळे मुलींच्या हेल्थवर पण त्याचा इश्यू होतो, परत त्याचा इम्पॅक्ट पूर्ण अभ्यासावर होतो. त्यामुळे त्यांनी थोडं ते क्रायटेरिया पण चेंज केला पाहिजे आणि जे त्यांनी ठरवलेले शेड्यूल आहे त्यामध्ये त्यांनी एक्झाम्स घेतल्या पाहिजे.
अगदी बरोबर, कारण शेड्यूल पुढे गेलं तर तुम्हाला ग्राउंडवरती प्रॅक्टिस करावं लागते आणि निश्चित
त्याचा इम्पॅक्ट ऑटोमॅटिकली स्टडीवर होतो, कारण ग्राउंड करून स्टडी पॉसिबल होत नाही. म्हणजे जेवढे एफर्ट्स आपण घेतो मेन्स क्लिअर करायला तेवढे ग्राउंड करून करू शकत नाही.
बरोबर, म्हणजे हे क्रायटेरिया बदलल्यापासून बऱ्याच मुली डिस्क्वालिफाय होत आहेत, त्याच्यामुळे मुली मिळत नाहीयेत. याच्यावर काय सांगाल?
हो, <laughs> त्याच्याबद्दल म्हणजे की
33% क्रायटेरिया फुलफिल होतोय का?
<laughs> त्यामुळे परत मुलांचा पण मग इश्यू होतोय की त्यांना पण जागा कमी पडतात वगैरे, त्यामुळे त्यांनी काहीतरी त्यात हे केलं पाहिजे, रिलॅक्सेशन.
निश्चित मुलींचा आणि मुलांचा सुद्धा, पण विशेषतः मुलींचा जो काही क्रायटेरिया आहे तो खूपच भयानक आहे, कारण मुली डिस्क्वालिफाय होत आहेत. लॉंग जम्पमध्ये मुलींना इंजुरी होऊ शकते, रनिंग आहे आणि ते मुलींना होत नाही, त्याच्यामुळे मुली डिस्क्वालिफाय होतात आणि मुली भेटत नाहीत. तुम्ही काय सांगाल?
गट क मध्ये ज्या जागा लॅप्स होतात अबसेंटीमुळे किंवा मग पॅसेज न बसल्यामुळे, मग काही मुलं वंचित राहतात ना त्यापासून, मग त्यांच्यासाठी काय कराल?
नक्कीच, कारण जर मुलं मिळत नसतील आणि जागा जर शिल्लक राहत असतील, जसं PSI मुलींच्या जागा मुलांना दिल्या जातात, तसं तुमचं म्हणणं आहे की ज्या काही लिपिकच्या जागा राहतील तर त्या देखील, कारण हे सुद्धा पास होऊनच आलेले असतात, त्या जागा ठेवण्यापेक्षा कुठेतरी जे मागची मुलं आहेत त्यांना ते देणं गरजेचं आहे.
अबसेंटीचं प्रमाण पण खूप कमी आहे. कालच्या एक्झाम स्किल टेस्टला अबसेंटीचं प्रमाण पण खूप जास्त आहे पोरांचं. त्याच्यामुळे तो कुठं जर मेरिटचं थोडंसं कमी लागलं असतं तर त्या बाकीच्या पोरांना पुढे चान्स भेटला असता.
निश्चितच या सगळ्या गोष्टींचा MPSCने आता विचार केला पाहिजे, कारण एक एक्झाम एक कट ऑफ किंवा एक कॅन्डिडेट एक पद याच्यावरती काय कोणाला काय बोलायचं आहे का, म्हणजे अशी मागणी केली पाहिजेत का?
सर, राज्यसेवेचे एक्झाम होते, आपण बघतो जो फायनल कट ऑफ लागतो त्यात भरपूर कट ऑफ लागतात. म्हणजे डेप्युटी कलेक्टरचा वेगळा कट ऑफ लागतो, DYSPचा वेगळा कट ऑफ लागतो, तहसीलदारचा वेगळा लागतो, नायब तहसीलदारचा वेगळा लागतो कट ऑफ. MPSCनं राज्यसेवेच्या धर्तीवरती जी गट ब ची एक्झाम घेते त्यात तुम्ही प्रिलियम एकच घेताय, मुख्य पण तुम्ही एकच घेताय, तर तुम्ही कट ऑफ जर वेगळे वेगळे लावतायत का नाही, ते क्रायटेरिया चुकीचा आहे त्यांचा. म्हणजे चुकीचा आहे म्हणण्याचा अधिकार मला नाही, पण कधी कुठेतरी वाटतंय ते की बाबा तो कुठेतरी चुकतंय, कारण सगळे समानतेच्या तत्वावरती आहे ना. तुम्ही जर एकच एक्झाम घेत असाल तर कट ऑफ एकच ठेवा, फायनल जो कट ऑफ आहे तो सेपरेट सेपरेट लावा. बाबा त्या पदाच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही जो कट ऑफ राज्यसेवेचा जसा लावताय का नाही, त्या पदाला कोणतं पद चांगलं आहे किंवा कोणतं मुलांना माहिती आहे, मुलांना कळतंय ते पद कसं काय काय करायचं ते, पण त्या पद्धतीवरती तो कट ऑफ झाला पाहिजे गट बचा तरी, ॲटलिस्ट गट बचा तरी झाला पाहिजे तसा, असं मला वैयक्तिक वाटतं.
नक्कीच नक्कीच. आता सध्या ज्वलंत कुठला प्रश्न आहे? कंबाईनची जाहिरात वाट पाहताय का?
कंबाईन.
काय म्हणजे काय प्रॉब्लेम काय होत आहेत कंबाईनची जाहिरात?
कारण प्रोसेस खूप लेंदी होत चालली आहे आणि म्हणजे नंतर नंतर असं कंटाळवाणं वाटायला लागले की बाबा कधी येते जाहिरात.
धरून वेळ दिला,
दिलाय पण शक्य जास्त तेच की म्हणून.
कमी वेळामध्ये पोस्ट काढायची, म्हणजे कित्येक विद्यार्थी असे असतील की ते एज बार पण होत आहेत. काय कंबाईनची जाहिरात जर लवकर आली नाही तर तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी एज बार सुद्धा होणार आहेत. त्याच्यामुळं राज्य सरकारने ती जाहिरात लवकरात लवकर काढणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त अफवा असतात आपल्याकडे की राज्यसेवेची परीक्षा पुढे जाणार आणि विद्यार्थी गाफील राहतात, त्याच्यामुळे ते सुद्धा कुठेतरी MPSCने
केलं पाहिजे. तेच राज्यसेवेची एक्झामची अफवा टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा भरपूर चॅनल टेलिग्रामचे आहेत त्यांच्या माध्यमातून येते. राज्यसेवाची एक एक्झाम आहे ती 21 ऑगस्टला नाही होणार आहे अशी, तर ते MPSCनं क्लिअर करावं की मुलांच्या मनात संभ्रम राहतोय बाबा तो की बाबा होणार आहे का नाही एक्झाम, मग त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट अभ्यासावरती पडतो या. तर ते MPSCने क्लिअर करावं एक्झाम घेणार आहे का नाही घेणार आहे ते.
नक्कीच.
जे MPSC काय करते की रिझल्ट लावायला जी प्रोसेस जी लेंदी होते, त्यामुळे जे पोस्ट होल्डर लोक आहेत ना, जे रिपीट एक्झाम देतात, ते परत परत फॉर्म भरतात आणि त्यामुळे मेरिट अजून हाय होते. तर त्याच्यामुळे बरेच लोक असे आहेत की ज्यांना खरंच गरज आहे त्या पोस्टची, ते लोक ह्यापासून म्हणजे राहतात की त्यांना हे होत नाही आहे एक्झाम्स, म्हणजे त्यांना परत त्याच्यामुळे मेंटली डिस्टर्ब पण होतात की रिझल्टमधून बाहेर पडल्यावर पुढचा प्रश्न वाढतो, परत ॲड येत नाही आहेत, म्हणजे काय करायचं नक्की हा प्रश्न पडतो पुढे असं.
नक्कीच बरोबर. म्हणजे MPSCने आणि राज्य सरकारने दोघांनी संगनमताने कमी वेळामध्ये कसे ही प्रोसेस म्हणजे जाहिरात आल्यापासून तर रिझल्टपर्यंत ही प्रोसिजर लवकरात लवकर, आणि त्याच्यामुळे काय होईल की जे काय रिपिटेशन आहे कॅन्डिडेटचं हे रिपिटेशन कमी होईल. त्याच्यामुळे MPSCने आणि राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावर तरी कमीत कमी विद्यार्थ्यांच्या या सगळ्या समस्यांचा विचार करायला पाहिजेत. बोला.
सर, आत्ता जी पोलीस भरती चालू आहे ना त्याच्या संदर्भात मला थोडं बोलायचं होतं. तर त्यांचं कसं झालंय, सकाळी 4 ते 5 रिपोर्टिंग टायमिंग देत आहेत तिथं, म्हणजे उपस्थित राहायला 4-5 वाजता लावतायत आणि नंतर पाऊस येतोय आणि 2-3 वाजेपर्यंत पाऊस आल्यानंतर ते तिथनं पुढं त्यांची प्रोसेस करतायत, ते पळण्याचा जो ट्रॅक आहे तो चांगला करतायत आणि ते 6 वाजता संध्याकाळी पळवतायत. हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणजे गव्हर्नमेंटनं निर्देश तसे दिले पाहिजेत की बाबा पोलीस भरती आहे ती पावसात न घेता एखाद्या चांगल्या वातावरण असेल त्यावेळेस घेतली पाहिजे किंवा ती पोस्टपोन झाली पाहिजे.
गव्हर्नमेंट तर ऐकत नाही ना.
हा, मग ते गव्हर्नमेंटला आमचं मागणी तीच आहे की आता आम्ही तर काय करू शकत नाही किंवा तिथपर्यंत पोचायची आपली हे नाही मुलांची, सर्वसामान्य पोरांची, कारण सगळे जे अभ्यास करणार आहेत, पोलीस भरती करतायत म्हणजे ते सर्वसामान्य कुटुंबातून आहे. मग आम्ही तुमच्या माध्यमातून तो प्रश्न उपस्थित करतोय की तुम्ही तो प्रश्न आमचा कुठेतरी गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवावा.
नक्कीच नक्कीच. मागे जी सरळ सेवेची भरती झाली, TCSने IBPSने घेतले, त्यात पेपर मध्ये काही घोटाळा झाला होता का? पेपर फुटले होते का? नाही, काल आपले उपमुख्यमंत्री म्हटले की एकही पेपर फुटला नाही.
सर, पेपर फुटण्याबद्दल तर माहिती नाही मला, पण त्यांचं जे नॉर्मलायझेशन मेथड आहे ना ती कुठेतरी चुकीची वाटते. कारण एखाद्या मुलाचे एक 5-10 मार्क वाढत आहेत आणि एखाद्या मुलाचे 30 ते 35 पर्यंत मार्क वाढत आहेत. माझे स्वतः वैयक्तिक मला 188 मार्क आहेत, म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन झालेले आहेत. पण तरी पण मला तलाट्याची पोस्ट, तलाट्यासाठी मी एक्झाम दिली, 188 मार्क असून सुद्धा तलाट्याची पोस्ट नाही भेटलेली मला. तर ते कुठेतरी नॉर्मलायझेशनचा क्रायटेरिया आहे ना तो चुकीचा वाटतोय. तर तो आम्ही तुमच्या माध्यमातून गव्हर्नमेंटपर्यंत प्रश्न पोहोचवू इच्छितो.
नाही, आता तो प्रश्नच राहणार नाही, कारण सगळ्या परीक्षा MPSCकडे देण्याचं आश्वासन अधिवेशनात केलं आहे आणि लवकरात लवकर ते अंमलात पण येईल. आणि पेपर फुटीविषयी कायदा देखील आता राज्य सरकार आणते, जसं केंद्राने आणला तसा. निश्चितच विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सरकार आणि MPSCने लक्षात घेऊन त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजेत. महाराष्ट्रभर आपण असेच प्रश्न मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जाणार आहोत. आता आम्ही चाललोय कुठे? इस्लामपूरला. भेटूयात इस्लामपूरमध्ये. Okay, thank you.